नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करणे राज्य सरकारच्या माध्यमातून बंधनकारक केलं आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC जर केली नाही तर पुढील हप्ते तुम्हाला मिळणार नाही असं राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो की सर, लाडकी बहीण योजनेची केवायसी करत असताना आम्हाला प्रॉब्लेम येतोय, ओ टी पी किंवा साईटची अडचण येते, मग आम्हाला पुढील हप्ते मिळणार का? त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेची eKYC केली नाही तर आम्ही या योजनेतून बाद होणार का? त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? असे दोन ते तीन प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून वारंवार वारंवार विचारला जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व प्रश्न व्यवस्थितपणे जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. त्यामधील अतिशय महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे, सप्टेंबरचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो की लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबरचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय येणार. तो शासन निर्णय आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे सर्वासर्वे किंवा प्रमुख आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून एक फिक्स तारीख सांगितली जाणार आणि ती फिक्स तारीख सांगितल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक सांगतो की ज्यावेळेस शासन निर्णय जाहीर होईल त्यावेळेस आपण लगेचच चॅनलवरती व्हिडिओ टाकू. लाडकी बहीण योजनेची तारीख फिक्स झाल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला कळवणार, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. तुमच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होतील. एक नऊ ते दहा तारखेच्या आतमध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. पण हे पैसे जमा होत असताना तुमची eKYC झालेली नाही, मग तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे येतील का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची मुदत ही दोन महिन्याची, त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेची eKYCचा कोणताही परिणाम होणार नाही. तुम्हाला सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. मात्र नोव्हेंबरपासून मात्र हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. ज्या लाभार्थ्यांची eKYC झालेली असेल त्यांनाच नोव्हेंबरचे पैसे मिळणार. ज्यांची eKYC झालेली नसेल ते लोक, ते लाभार्थी या योजनेपासून बाद होतील असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे तीन प्रश्न होते, पैसे कधी जमा होणार, केवायसी झालेली नाहीये मग आम्ही बाद होणार का? नाही, बाद वगैरे होणार नाही. तुम्ही सुद्धा या योजनेचे पात्र लाभार्थी आहात. आणि पैसे कधी जमा होणार तर शासन निर्णय आल्यानंतर. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट, वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक लाभार्थ्यांचे हे प्रश्न आहेत, या प्रश्नाचं उत्तर म्हणून ही व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.